राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलेलो आहे आज फील्डवरती, म्हणजेच अद्रक आले या पिकाच्या फील्डवरती. आपण जो माझ्या मागे प्लॉट बघताय, या प्लॉटला कंप्लीट आज 35 दिवस झालेले आहे. प्लॉटची ग्रोथ आपण बघू शकता, तसेच फुटव्याची संख्या आणि झाडाची कॅनोपी. सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे फेरसची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये जाणवते. फेरसची कमतरता कशी येते, तर आपल्या प्लॅन्टची जी कॅनोपी आहे ती पूर्णपणे पातळ होते, म्हणजेच आपलं जे पानात जे क्लोरोफिल असायला हवं ते कमी प्रमाणात दिसतं. यामुळे आपल्याला फेरसची डिफिशियन्सी जाणवते. यासाठी आपण इड्डा फॉर्ममधलं 6%मधलं फेरसचा वापर करणे अत्यंत आवश्यक असते. नंतर आता विषय की आपण आता स्लरीचं कोणतं नियोजन करायला पाहिजे, तर सड आणि मर यासाठी आताची जी वेळ आहे हीच सगळ्यात सुंदर वेळ आहे की आपल्याला सड आणि मर या दोन्ही गोष्टींना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला यासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि सुडोमोनस फ्लोरेन्सिस या दोन बुरशींचा सुंदर वापर करून घ्यायचा आहे आपल्या प्लॉटमध्ये. यांचा वापर करत असताना एकरी पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर 2 किलो ट्रायकोडर्मा आणि 2 किलो सुडोमोनस किंवा लिक्विडमध्ये असेल तर 2 लिटर ट्रायको आणि 2 लिटर सुडो अशा या दोन घटकांचा आपल्याला 150 ते 200 लिटर पाणी करून त्यामध्ये 4 किलो गूळ व तसेच ताक आणि बेसन पीठ एवढ्या साहित्याचा वापर आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर जे बुरशी आहे त्याला इनिशियल ग्रोथसाठी, म्हणजे त्यांना जे इनिशियल खाद्य लागतं त्यासाठी गूळ हे अत्यंत आवश्यक असते. म्हणजे होते काय, बुरशीला सुरुवातीचं इनिशियल अन्नद्रव्य भेटल्यामुळे ते लगेच आपल्या जमिनीत गेल्यावरती ॲक्टिव्ह स्वरूपात आपल्याला वर्क करताना भेटते. आणि ज्यावेळेस आपल्या ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनसची आपल्या जमिनीत वाढ होते चांगली, त्यानंतर आपल्याला सड, मर, मुळकूज यासारख्या समस्याला सामोरे जावं लागत नाही. यामुळे प्रिव्हेंटिव्ह आले या पिकाचे बाजारभाव बघताना आपल्याला नक्कीच चांगले उत्तम नियोजन केले तरच आले पीक हे जास्त टिकून राहील. कारण की हवामानाचा अंदाज बघता कधी पाऊस येते आणि जेव्हा टेम्परेचर येईल तेव्हा नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये सड किंवा मर येण्याचे चान्सेस असतात. या चान्सेससाठी आपण नक्कीच त्याचा वापर करावा. तसेच वेगवेगळे मायक्रोन्यूट्रियंटचा वेगवेगळा रोल आहे. तसेच कॅल्शियम, बोरॉन डिफिशियन्सी आपल्याला मागे जाणवली, पानं गुंडाळतात किंवा स्टंप सरळ निघत नाही, यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन या दोन घटकांचा वापर सुंदररित्या करू शकतो. व तसेच प्लांटमध्ये जर का पिवळेपणा आणि कोणती डिफिशियन्सी आपल्याला जाणवत असेल तर आपल्याला मुळी चेक करणे अत्यंत आवश्यक असते. मुळीमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी ह्युमिक ॲसिड आणि मायक्रोरायझा या दोन घटकांचा वापर वेळोवेळी सतत करत राहायचा आहे. कारण की आपली मुळी ज्यावेळेस ॲक्टिव्ह स्वरूपात आपल्याला बघायला भेटेल त्यावेळेस अन्नद्रव्याचा पुरवठा किंवा अपटेक आपल्याला सुंदररित्या बघायला भेटतो. त्यामुळे आपल्याला मुळी चेक करत राहणे हे अत्यंत आवश्यक असते. कंदवर्गीय पीक असल्यामुळे बेडमध्ये जेवढी आपल्याला जारवा किंवा मुळीची वाढ होईल तेवढीच आपल्या कंदाला अपटेक किंवा आपण दिलेले अन्नद्रव्य पुरेपूर हे प्लॉटला जात राहतील. नक्कीच आपण इतर माहिती शेतकरी बांधवापर्यंत शेअर करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. आभारी, धन्यवाद.